जी स्त्री श्रावणात वैभव लक्ष्मीचे व्रत करते ती प्रचंड पैसा, संपत्ती आणि वैभव आकर्षित करते आणि अशा स्त्रिया यांच्यावर कायम धनवर्षा होत राहते. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, शुक्रवारी लक्ष्मीचं व्रत एक वेळा केलं की आयुष्यभर धनसंपत्ती येते. श्रावण शुक्रवार स्त्रियांनी ही सेवा केली तर लक्ष्मी स्वतः येते. श्रावण मास आणि वैभव लक्ष्मी व्रताचे रहस्य. मित्रांनो, श्रावण महिना सुरू झाला की वातावरणात एक वेगळीच ऊर्जा जाणवू लागते. वारा शांत असतो, पाऊस संथ असतो आणि आकाशात शुभ संकेतांची नांदी वाजत असते. पण या महिन्यातील प्रत्येक शुक्रवार लक्ष्मी मातेच्या विशेष कृपेचा दिवस असतो आणि अशातच शुक्रवारमध्ये वैभवलक्ष्मी व्रत केल्याने स्त्रीच्या जीवनात येतो एक अमूल्य बदल. वैभवलक्ष्मी व्रत म्हणजे नक्की काय? हा व्रत शुक्रवारी लक्ष्मी मातेची पूजा, उपासना, ध्यान आणि सेवा करण्याचा एक विशेष मार्ग आहे. यामध्ये आठ शुक्रवार सलग व्रत ठेवले जाते. ह्या व्रतानंतर घरात येते शांती, धन, सौख्य आणि समृद्धी. आता हे व्रत कोण करू शकतो? स्त्रिया, विशेषतः विवाहित स्त्रिया. पण अविवाहित मुली, पुरुष, वृद्ध आणि अगदी सर्वजणही हे व्रत नक्की करू शकतात. हे व्रत केवळ धनसंपत्तीच नाही तर घरात शुभ ऊर्जा, पतीचे आरोग्य, मुलांच्या प्रगतीसाठीही वरदान ठरते. वैभवलक्ष्मी व्रत कसे करावे? नियम, अटी आणि त्याची पूर्वतयारी. नंबर एक, व्रताची सुरुवात कोणत्या शुक्रवारी करावी? श्रावण महिन्याचा पहिला शुक्रवार सर्वात शुभ मानला जातो. तोच दिवस प्रथम वैभवलक्ष्मी शुक्रवार समजला जातो. पण आपण कोणत्याही शुक्रवारपासून आठ शुक्रवारांचे व्रत सुरू करू शकता. नंबर दोन, व्रताच्या आदल्या दिवशी काय तरी काय तयारी करावी? तर घर स्वच्छ ठेवावे, लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा फोटो पूजेसाठी तयार करावा, एक सुंदर पूजास्थळ सजवावे, समई, फूल, तांदूळ, कुंकू, अक्षता, पाण्याचा कलश तयार ठेवावा. लक्ष्मी माता सहस्रनाम, स्तोत्र, आरती यांचे पाठ छापून किंवा लिहून ठेवावेत. साखर, गोड पदार्थ, फळं, पांढऱ्या वस्त्रांची तयारी करावी. नंबर तीन, व्रताच्या दिवशी काय करावे? सकाळी लवकर उठून स्नान करावे. नवीन किंवा स्वच्छ वस्त्र परिधान करावे, शक्यतो पांढरे किंवा लाल.
पूजेपूर्वी मनात संकल्प करावा, मी अमुक व्यक्ती वैभव लक्ष्मी व्रत करते माझ्या कुटुंबासाठी, सुखासाठी, समृद्धीसाठी. आणि मग पूजा कशी करावी? लक्ष्मी मातेचे ध्यान जरूर करा. तांदूळ, कुंकू, फुलं अर्पण करा. श्रीसुक्त किंवा लक्ष्मी अष्टोत्तर शतनामावली म्हणावी. एक वेळ भजने गावे. जय लक्ष्मी माता, श्री लक्ष्मी नारायण. फुलांचा हार अर्पण करावा. नैवेद्य दाखवावा. गोड पदार्थ, आरती, शुभं करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा. जय लक्ष्मी माता. मनोभावे प्रार्थना करावी. घरातील सर्वांची नावे घेऊन मनोभावे प्रार्थना करावी. या व्रताचे महत्त्वाचे नियम असे आहेत. लक्ष्मी रुसणार नाही. कोणत्याही प्रकारचा राग, द्वेष, चुगली टाळा. पूर्ण सात्विक आहार घ्या. व्रताच्या दिवशी संध्याकाळी दिवा लावणे अनिवार्य आहे. घरात गोड पदार्थ शिजवून लक्ष्मी मातेच्या पुढे ठेवावे. दर शुक्रवारी वैभव लक्ष्मी या नावाने आरती करावी. शक्य असल्यास गरीब स्त्रीला वस्त्र किंवा गोड खाऊ द्यावा. व्रताच्या अखेरीस म्हणजे आठव्या शुक्रवारी काय करावे? व्रत पूर्ण झाल्यावर उद्यापन करावा. एका सुवासिनीला साडी, मिठाई आणि वस्त्र देऊन तिला लक्ष्मी समजून नमस्कार करावा. आपल्या घरात आठ महिलांना भोजन वाढून त्यांना दक्षिणा द्यावी. एका तांब्याच्या पात्रात वैभव लक्ष्मीची मूर्ती विसर्जन करावी किंवा ठेवून पूजाविधी चालू ठेवावा. श्रावण शुक्रवार स्त्रियांनी ही सेवा केली तर लक्ष्मी प्रसन्न होते. घराच्या दरवाजाला दर शुक्रवारी गंगाजल शिंपडा. दर शुक्रवारी सकाळी उठून श्री लक्ष्मी गायत्री मंत्र अकरा वेळा म्हणा. संध्याकाळी तांब्याच्या ताटात हळद कुंकवाचं पिठण तयार करून लक्ष्मीचे पाय काढा. एका तांब्याच्या वाटीत साखर, तूप आणि तुळशीचे पान ठेवून समर्पण करा. घरातील दारात शुभ लाभ आणि स्वस्तिक काढा. एक शेवाळी वस्त्र लक्ष्मीला अर्पण करा. महिलांना सौभाग्याचं लेणं जसं हळद कुंकू, बांगड्या, विडा, साडी यांचं वितरण करा. लक्ष्मी माता कोणावर प्रसन्न होते?
तर बघा, जिचं मन शांत आहे, जी स्त्री आई वडिलांची सेवा करते, जी स्त्री सकाळी लवकर उठते, जी आपल्या पतीला देव मानते आणि जी स्त्री नित्य पूजा करते, तसेच जी दुसऱ्यांच्या दुःखात नेहमी सहभागी होते, जी स्त्री सासू सासऱ्यांचा मान राखते, अशा स्त्रीला भाग्यवान स्त्री मानतात. या नऊ चुका केल्या तर लक्ष्मी रुसते. एक, व्रत करताना अधूनमधून विसरणे. दोन, पूजा करून लगेच टी व्ही मोबाईल बघणे. तीन, घरात भांडणे, राग, शिवीगाळ करणे. चार, पूजेसाठी सडलेले फुलं वापरणे. पाच, लक्ष्मीच्या पुढे पाय ठेवणं. सहा, पूजाविधी दरवाजाजवळ न करता गडबडीत करणे. सात, व्रत करताना अशुद्ध कपडे वापरणे. आठ, पूजेत काळ्या वस्त्रांचा वापर करणे. नऊ, उगाच टरकवणे हे काय गरजेचं नाही. वैभवलक्ष्मी व्रताचे अनुभव काही लोकांचे असे आहेत की अनेक स्त्रियांनी ह्या व्रतानंतर सांगितलेले अनुभव असे आहेत की एक बाई सांगतात की त्यांच्या पतीच्या व्यवसायात सतत तोटा होत होता, पण व्रत सुरू करताच पाचव्या शुक्रवारी मोठी ऑर्डर मिळाली. एक अविवाहित मुलगी सांगते की व्रत संपताच तिचा चांगल्या घरी चांगल्या नोकरीवाल्याशी शुभविवाह जुळला. एका स्त्रीने सांगितले की तिचं मूल सतत आजारी असायचं, पण लक्ष्मीपूजेने आरोग्य लाभलं. प्रेक्षक मैत्रिणींनो, लक्ष्मी ही फक्त धनाची देवता नाही, ती आहे घरातील सुसंस्कारांची, सात्विकतेची आणि सौभाग्याची देवता. तिच्या पूजेमुळे पतीला प्रगती मिळते, मुलांना यश मिळतं, घरात शांती नांदते, संकट मागे फिरतात. आणि हे व्रत प्रत्येक स्त्रीने एकदा तरी आपल्या आयुष्यात जरूर करावं. फक्त स्वतःसाठी नाही तर आपल्या घरासाठी, कुटुंबासाठी, पतीच्या यशासाठी आणि मुलांच्या भविष्याच्या उजेडासाठी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मैत्रिणींना शेअर करा, तसेच कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा आणि लक्ष्मीची कृपा अनुभवायला चॅनेल लगेच सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.